गांधी यांनी भाजपावर आरोप केल्यानंतर आता भाजपाकडून सुद्धा तेवढ्याच प्रखरतेनं उत्तर देण्यात येत आहे, प्रत्युत्तर देण्यात येत आहे. महायुतीनं यंत्रणाचा गैरवापर करून निवडणूक जिंकली असल्याचं वडेट्टीवार यांनी म्हटलं होतं. राहुल गांधी नंतर आता वडेट्टीवार यांनी टीका केलेली आहे आणि याच टीकेला आता भाजपाकडून सुद्धा प्रत्युत्तर देण्यात येत आहे.
उदाहरणच द्यायचं झालं तर राहुलजींनी कामठीचं उदाहरण दिलं. म्हणजे कामठीमध्ये ज्यावेळेस लोकसभेची निवडणूक झाली त्यावेळेस 5 वर्षात वाढलेली मतं ही जवळपास 17-18 हजार मतं होती आणि 6 महिन्यात वाढलेली मतं 35,000 झाली, वाढली. हे 35,000 मतं आले कुठून? आणि ही वस्तुनिष्ठ माहिती राहुलजींनी त्यांच्या त्या लेखामधून दिलेली आहे. त्यामुळे तुम्ही खुलासा करा. हे निवडणुकीच्या 6 वाजता मतदान संपल्यानंतर वाढलेली संख्या ही 8.7 म्हणजे 8.75% साधारणतः ही संख्या आहे. 8.75% मतदान कसं वाढू शकतो? मतदान प्रक्रिया संपल्यानंतर 50 लाख 55 लाख मतं कसे वाढू शकतात? आणि आकडेवारी जाहीर करत असताना तुम्ही 50.8 दिली होती मतदान 6 वाजता आणि तीच आकडेवारी फुगवून 58%, 58 पॉईंट काही दाखवली होती आणि ती नंतर 64%, 65% दाखवली गेली. याचा अर्थ स्पष्ट आहे की हे सरकार बेमानीनं आलेलं सरकार आहे, जनमतावर आलेलं सरकार नाही.